Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अमरावतीत प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा, आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत घेतला सहभाग. परतवाडा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा सुरू आहे. आज बडनेरा विधानसभेचे आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत सहभाग घेतला. यावेळी महाआरती करण्यात आली. आमदार राणा यांनी पंडित प्रदीप मिश्रा यांचे आशीर्वाद घेतले. आगामी बारा मे पर्यंत ही शिवमहापुराण कथा सुरू राहणार आहे. अमरावतीसह आसपासच्या जिल्ह्यातील आणि मध्य प्रदेशातील भाविक भक्त देखील या शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.